सर, तुमचं नाव, कुठून आले तुम्ही आणि कशासाठी करतोय हे आंदोलन?
मी सुरेश प्रकाश आंबोरे, मी राहता मुंबईचा आहे मूळचा. मी Evm hatao kruti समितीचा समन्वयक म्हणून काम करतो.
काय आहे हे आंदोलन?
हे आंदोलन बेसिकली EVMच्या विरोधात आहे. आज देशाभरात, राज्यभरात जो एक प्रकारचा संताप आहे राज्य सरकारविरुद्ध, केंद्र सरकारविरुद्ध, हे केंद्र सरकार फक्त आणि फक्त EVMच्या भरोशावरच निवडून येत आहे. लोकांच्या मनातलं सरकार नाही आहे, देशाच्या मनात जे आहे ते सरकारही नाही आहे. हे सरकार फक्त EVM machine manipulate करूनच येते आणि ह्या EVM मॅनिप्युलेटमुळे जी लोकशाहीला हानी या पक्षांच्या वतीने झाली आहे, माझं ठाम मत आहे RSS किंवा भाजप ह्या दोन्ही दोघांनी मिळून जे सरकार स्थापन केलं आहे हे देशाच्या लोकशाहीच्या विरोधातलं सरकार आहे आणि हे सरकार पूर्णपणे EVMच्या घोटाळ्यानंतरच जन्माला येत आहे. हे कोणत्याही सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार नाही आहे आणि त्याविरुद्ध आम्ही एकजुटीने एकत्र आलो आहोत. आणि आमचं हे शेवटपर्यंत ठाम मत असणार आहे की EVM नको आहे तर EVM हा असेल तर मतदान नको आहे, मतपत्रिका असेल तर निवडणुका होतील.
जर तुमच्या मागण्या सरकारनं नाही पूर्ण केलं तर तरीसुद्धा त्यांनी EVM machine लावले तर?
आमची ही शेवटच्या क्षणापर्यंत मागणी असेल की मतपत्रिका नसेल तर निवडणुका नको. आम्ही शेवटपर्यंत ह्या गोष्टीसाठी भांडत राहू. आमचं हे बेमुदत उपोषण हे आमच्या शेवटपर्यंत सुरूच राहील.
तुमचं नाव?
सुरेश आंबोरे, समन्वयक समिती सदस्य आहे.
तर तुमचं नाव आणि कशासाठी करतोय हे आंदोलन?
माझं नाव प्रमोद नाईक. ते EVM कृती हटाव समितीचा मी एक समन्वय समितीचा कार्यकर्ता आहे. हे आम्ही आंदोलन यासाठी करतो की देशभरामध्ये जर EVM संदर्भामध्ये जो नारा चालू आहे की EVM हटाव, आज ज्या निवडणुका होत आहेत ह्या पूर्णपणे त्या पद्धतीने होत नाही आहेत जे लोकांना पाहिजे आहेत, की EVM मशीनमध्ये फार मोठ्या प्रमाणात गडबड होत आहे. आज मोदीजी म्हणतायत की अबकी बार 400 पार. आम्ही म्हणतो 400 नाही, तुम्ही 543 जागा जिंका, पण ते मतदान हे बॅलेट पेपर व्हायला पाहिजे. आज मोदी ज्या हिमतीने बोलत आहेत की 400 पार आम्ही जागा जिंकू, ते केवळ आणि केवळ EVM मशीनच्याच जोरावरती भाजप आणि RSS ह्या दोन संघटना ज्या आहेत ह्या EVM मशीनच्या जोरावरती हे बोलत आहेत. नाहीतर अन्यथा आज देशामध्ये तुम्ही दिल्लीमध्ये जा, देशाच्या कुठल्याही भागामध्ये जा, EVMच्या बाबतीत लोक खूप नाराज आहेत. परंतु भाजपच असे पक्ष आहे की त्यांना फक्त EVM machine पाहिजे, बाकी इतर पक्षांना EVM machine नको आहे. आणि म्हणून आम्ही असं ठरवलं की आजपासून ह्या आझाद मैदानावरती कृती समितीच्या माध्यमातून EVM हटाव मोहीम आम्ही राबवली आहे आणि ती आम्ही शेवटपर्यंत आम्ही लढत राहणार आहोत.
जर तुमचं मागणं नाही पूर्ण केलं तर तुम्ही काय करणार? तुमचं
जर आमची ही मागणी पूर्ण झाली नाही तर आम्ही आमची हे जे आंदोलन आहे हे शेवटपर्यंत आम्ही इथेच चालू ठेवणार आहोत. आम्ही कुठल्या प्रकारे मागे हटणार नाही. देशभरातून, राज्यभरातून आम्हाला पाठिंबा येतो आहे आणि त्या पाठिंब्याच्या जोरात आम्ही ह्या मैदानातून आम्ही हटणार नाही आहे. भले मग त्यासाठी काही करावं लागलं तरी चालेल. आम्ही EVMच्या विरोधामध्ये आम्ही पूर्णपणे ताकदीने उतरलेलो आहोत.
तुमचं नाव?
प्रमोद नाईक.
सर, आपका नाम क्या है, ये समिति का नाम और क्यों कर रहे हैं आंदोलन?
मेरा नाम है नामदेव साबले और ये जो हमारी समिति है वो ईवीएम कृति समिति है.
क्यों कर रहे हैं आंदोलन? क्या चल रहा है ईवीएम के खिलाफ?
ईवीएम के माध्यम से लोगों के वोटों की चोरी हो रही है और जो सरकार बन रही है केंद्र में या किसी राज्य में, तो वो लोगों के वोट से नहीं बन रही है. ईवीएम में जो हेराफेरी की जाती है उसके माध्यम से सरकारें बन रही है और इसका नतीजा ये हो रहा है कि आम लोगों के सवालों के ऊपर या जो आम लोगों के प्रॉब्लम्स है उसके ऊपर कोई भी सरकार आज के तारीख में काम नहीं कर रही है. देश में जो भी आज वातावरण बना हुआ है, जो महंगाई बढ़ रही है, जो हिंसाचार हो रहा है या जो भ्रष्टाचार हो रहा है, उसकी सारी की सारी इसकी जड़ में ईवीएम मशीन है, जिसकी वजह से किसी भी सरकार को लोगों का डर नहीं लगता है या वो लोगों के वोट से डर नहीं रहे हैं. उनको लग रहा है कि हम कुछ भी करेंगे और लोग हमारे खिलाफ भी चले जाएंगे तो भी ईवीएम के माध्यम से हम चुन के आ सकते हैं, सरकार बना सकते हैं. इसलिए हर तबके के खिलाफ हर सरकार काम कर रही है. ये बहुत ही गलत तरीके से काम हो रहा है अपने हमारे देश में और इसको अगर रोकना है तो ईवीएम को हटाना पड़ेगा. इसके ऊपर हमारा विश्वास है और इसी के लिए हम ban EVM and save nation, ban EVM save democracy ये नारा लेके आंदोलन में उतर गए हैं.
और अगर सरकार ने आपकी मांगनी नहीं पूरी की तो क्या होगा आपका अगला कदम?
सरकार तो कोई भी सरकार ऐसी इजीली मांगे पूरी नहीं करती है, लेकिन हम जनता है और हमारे अधिकार है कि जब तक ये मांग हमारी पूरी नहीं होगी हम डटे रहेंगे. और इसके ऊपर अगर हम शांत शांत तरीके से जो आंदोलन चला रहे हैं, अगर उसको सरकार रिस्पांस या प्रतिसाद नहीं देती है तो उसके खिलाफ हमको और क्या कर सकते हैं, इसके ऊपर भी हमारी कमेटी सोचेगी और इस आंदोलन को और तीव्र करेंगे जिससे सरकार सुने या सरकार उसके ऊपर सोचने में मजबूर हो जाए, ऐसा हम कदम उठाएंगे.
आपका नाम?
नामदेव साबले. हटाओ ईवीएम हटाओ, ईवीएम हटाओ, ईवीएम हटाओ,
देश बचाओ, देश बचाओ, देश बचाओ, देश बचाओ.
पहले लड़े थे गौरव से,
अब लड़ेंगे चोरों से.
पहले लड़े थे गौरव से,
अब लड़ेंगे चोरों से.
ईवीएम हटाओ, ईवीएम हटाओ,
देश बचाओ, देश बचाओ. Ban EVM, ban EVM, ban EVM,
Save democracy, save democracy,
Save democracy, save democracy.
ban EVM,